आपण काय केलंय, आपण इथे येण्यासाठी किती कष्ट केले.
माहिती किती राबलंय. माझी तुम्ही म्हणत होता ना माझी तब्येत का, तर जेवण टायमावर नव्हतं, 2-2 वाजेपर्यंत आम्ही झोपत नव्हतो रात्री, त्यामुळे तब्येत उतरली होती. ते
त्या बिचाऱ्यानं लय साथ दिली मला, पण <laughs> साथ दिली, मरेपर्यंत सोबतच राहणार आहे, काय विषय नाही. म्हणतात ना भाव नाही मला, <laughs> भाव नाही पण ही भाव आहे. टेन्शन घेऊन आणि मी कधी ह्यांना कधी एकटं पडून देणार नाही, हे माझा शब्द आहे तुम्हाला मित्रांनो. कायम माझ्यासोबत दिसणार. आणि आता एक Hotel बंद झालं म्हणून काय नाही, पण कायम सोबत राहणार. Pooja, हॉटेलातला मसाला सगळा
का
का म्हणतात नाही माहित नाही का?
काय काय ते?
काय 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 असणार आता घरात वापरा.
ताब्यात दिलं मालकाच्या.
नाही, आज चावी आता सामान आणायचं ना, मसाला तेवढा आणावं म्हणलं.
होय होय, निवांत झाल्यावर पाठवते. म्हणजे ह्या तयार केलेला नाही.
काळा मसाला दिसा.
नाही केला, म्हणजे केलेला होता पण माझ्या मोबाईलला सॉफ्टवेअर मारलाय ना.
केलं पण फायनली आता जाऊ दे आता.
जाऊ द्या.
निवांत झालं.
आपले आपले Video काढून कारण की हॉटेलमुळे आपलीच जास्त. मी म्हणत होते आधीच की आपण जे करतोय ना त्यात आपल्याला स्वतः उतरल्याशिवाय काय होणार नाही. दुसऱ्या ही असा व्यवसाय की दुसऱ्याच्या जीवावर चालणार नाही. मी तुम्हाला बोलले होते पहिले पण, तुम्ही म्हणला की आपण दोघं हाय करूया, पण आपल्या दोघांवर काय नसतं ना. आपल्याला येत तर आचारी काम येत नाही. हा भाकरी येते, त्या भाकरीला बसलो, त्या आचारी काम आपल्याला येत नव्हतं, मेन रोटी येत नव्हती आणि ती सगळं तर त्यासाठी तर आचारी बघावं लागत होते. आचारी आपल्यापाशी म्हणजे थांबत नव्हते, 1-2 दिवस करायचे, महिनाभर.
आणि किती किती सगळ्यांसाठी केलं, कुणाला कधी कुठल्या गोष्टी नाराज केलं नाही, खाण्याबद्दल नाही किंवा पगारीबद्दल नाही किंवा कुठल्याच गोष्टी नाही. तरी पण जाताना आमची बदनामी करून लोक म्हणजे काय वेट राहते.
हे तर चुकलो आपण. हे तर चुकलो आपण की सगळ्यांचं मन जपत बसलो, सगळ्यांना आपण घरातल्यासारखं जपलं, हे तर चुकलो, दुसरं काय नाही.
निघून गेली. मित्रांनो आता म्हणजे एवढा त्रास व्हायला लागलाय ना, नाही का, लय तिथं दिवस गेलेत आमचं, लय आयुष्य गेलं म्हणजे आता.
आमचं 9-10 महिने हॉटेलमध्ये गेल्यासारखे गेलेत की ह्या 9-10 महिन्यात कंटिन्यू हॉटेलला जाणं, तिथं बसणं, सगळ्यातला काय म्हणते हसत खेळत राहणं, ह्यातच आमचे दिवस गेले. हे 7, 10-12 महिने आमच्यासाठी कसे गेले काहीच कळलं नाही. ह्या 10-12 महिन्यात हा हॉटेलची आमच्या एक ठिकाणी चूक झाली की आम्ही Hotel चेंज केलं. Hotel चेंज का केलं? कारण की इथं पावसामुळे आम्हाला गाड्या वगैरे लावायला आपदा होत होती, कस्टमरची जास्त आपदा होत होती, कारण की पार्किंगची सोय नाही म्हणायची. त्यामुळे आम्ही Hotel चेंज केलं. पण आम्हाला तिथं जाणं का होईना, कारण की Hotel घरापासून 30-40 किलोमीटर अंतर असल्यामुळे मला माझं दुर्लक्ष व्हायला लागलं. परत ते मालक म्हणले की आम्ही सगळं मुरुम वगैरे टाकून देतो तुम्हाला,
त्यांनी सगळं करून दिलं बरं का, फरशी बिरशी टाकून दिली, त्यांना बी डिपॉझिट वगैरे दिलं म्या. आणि नाही लय मानसिक त्रास द्यायला लागले लोक, बाकी लय सांभाळले आपण सगळ्यांसाठी, लय काय काय गेलं, पण नावं ठेवणं, कुठं त्रास देणं, कुठं काय पोस्टरवर दगडं मारणं, हे त्या गोष्टी व्हायला लागल्या. पोस्टर फाटला, आम्ही नवीन पोस्टर टाकला.
लाइटिंग तोडणं. त्यामुळे म्हणलं आपण ही नकोच, म्हणलं आपले आपले Video काढा, वाटलं असं दुसरा काय साईड बिझनेस चालू करूया म्हणलं, पण ह्या Hotel धंद्यात पडायलाच नको, कारण की मानसिक त्रास जास्त व्हायला लागला आम्हाला. मानसिक म्हणजे झोप व्यवस्थित नव्हती, जेवण टायमावर होत नव्हतं आमचं. आम्ही
12-12 आणि एक एक वाजायचे, 2-2 वाजायचे आम्हाला घरी जायला, असा विषय. आणि मित्रांनो मला मागं खेचण्यासाठी लोकांनी लय प्रयत्न केले.
लय प्रयत्न केले. सगळ्यांना काय वाटायला लागलं आम्ही Hotel बंद केलं का, कारण की हॉटेलला फुकटचं भाडं द्यावं लागेल म्हणून फक्त आम्ही एक महिन्यासाठी घरी सामान आणलं होतं. हा की काय फक्त 2-3 महिन्यासाठी नाटकं केली तुम्ही, बंद करायचं ते केलंच Hotel. पण त्यांना कुठं माहित होतं की
आणि आता सुद्धा कमेंट करणार लोक की नाही तुम्ही तुमच्या जन्म होतं नव्हतं, पण आमच्या जन्म म्हणजे दोघं नवरा बायको लहान लेकरं मित्रांनो आमच्यासोबत, कुठपर्यंत आम्ही पाळणार, कुठपर्यंत पाळणार आम्ही सांगा. कारण लय मित्रांनो त्रास झालाय हो, लय पडलो, म्हणजे आपल्याला घरदार बांधायचं या गोष्टीसाठी लय पडलो. लहानाचं मोठं उकंड्यात झालं झालोय आम्ही. आणि म्हणलं ही टाकल्यानंतर कुठं चांगलं होईल, ते पण जाऊ द्या मित्रांनो. मी फक्त हे Hotel कशासाठी टाकलं की मला माझ्या फॅन फॉलोइंगला भेटता येईल, त्यांना वेळ देता येईल. आणि प्रत्येकासोबत आम्ही Video फोटो काढायचो, नाराज कुणाला माझ्या हॉटेलमधनं कोण सुद्धा माघारी गेलं नाही.
एवढंच नाही की जे संध्याकाळची जेवायला यायचे ना की म्हणायचे तुम्ही मुलं घेऊन इथे येते, तुमचं स्ट्रगल लय मोठं आहे, तुम्हाला खरंच यश मिळणार. पण आम्हाला यश मिळायच्या जागी आहे ना माणसं पाय खाली खेचायला लागली. आम्ही ज्या व्यवसायात जातो ना तिथे खोडसरपणा करणे, परत जी पोरं कामाला आहे, जी वसतात कामाला आहे, त्यांचं येऊन कानं भरणे आम्ही नसताना. आणि आम्ही असं नाही की तो हॉटेलवर थांबत होतो, आम्हाला ही Hotel तुमचं घर असल्यासारखं आहे, तुमच्या त्यांच्या जबाबदारीवर आम्ही Hotel सोडून येत होतो. असं पण नाही की काम
कधी नाही की त्यांना विचारलं तुम्ही काय खाल्लं काय नाही, तरी पण म्हणजे आम्हाला त्रास लय व्हायला लागला हो. माझे लेकरं वगैरे नाहीत का, बारकी आहे ती, छोटी लेकरं आहे आमची, ते तिकडे लेकरं आहे, मी त्यांना असं हॉटेलमध्ये झोपवायचो आम्ही.
अक्षरशः नाही का सगळं Hotel माझं सगळं घर तर त्या हॉटेलवर असलं ना असायचं आणि आपल्याला कोण नसायचं ना, आपल्याला कोण नाही, भाव नाही, कोण नाही मला. त्यामुळं मला जे काय गोष्टीचा त्रास होतो मित्रांनो ही तुम्हाला मी सांगू शकत नाही, कारण का लय गोष्टी सहन केले तो लय
आणि लय जणांना वाटेल की ह्यानं नुसतं नाटकं केली, पण ही सगळ्यांचा गैरसमज असा असतं, ज्यांना वाटेल ना की नाटकं करताय, दिखावा केला, त्यांना माहित नाही आम्हाला ह्यात किती कष्ट करावं लागलेत, किती आम्ही राबलोय.
लय कष्ट केलं. लोकांचं बोलणं का हॉटेलला अक्षरशः आई बहीण काढून गेले ते आमची, तरी पण सहन केले, कधीही शिवी खाली नाही.
कारण की काय तर आमच्या
अहो एवढं चांगलं सोन्यासारखं जेवायचं देऊन सुद्धा आम्हाला राव नावं ठेवायची.
आणि आम्ही असं डुप्लिकेट माल काहीच वापरले नाही,
सगळं सुहाना शेवट आम्ही कुठलंच मटेरियल वापरू नाही.
मसाला पण वापरला नव्हता तरी.
मसाला सुद्धा स्टँडर्ड 750 रुपये किलोचा काळा मसाला वापरत होतो आम्ही. लोकांना सांगत होतो घरी केलाय म्हणून. तेलापासनं गव्हापासनं बाजरीपासनं ब्रँडेड होतं. 48 रुपयाची बाजरी वापरायची.
हे कसं आहे माहिती, ज्यांना आमच्या हॉटेलचं नाव बदनाम करायचं होतं ना, ती यायची धिंगाणा करायची, जेवण असंच आहे तसंच आहे. पण जी मनापासून आमच्याकडे जेवायला यायची ना, ती म्हणायची हा, आम्ही स्वतःहून त्यांना विचारायचो की काय कमी वाटतंय का, ते म्हणायचं तुमच्या हॉटेलसारखं जेवण आम्ही दुसरीकडे खाल्लं नाही.
कोल्हापूरला आपलं जेवण कमीत कमी 2-3 किलो मटण पार्सल जात होतं.
कारण की जेवण करून लोक पार्सल न्यायचे, त्यांना एवढं आवडायचं. पण काय काय जणांना ज्यांना वाटायचं ना ह्यांचं नाव का खराब व्हावं, त्यांनी लय बदनामी केली. हा, आम्ही Video काढायचे का बंद केले.
आणि बायकोनं पण मला खूप साथ दिली मित्रांनो. Video काढायचं बंद त्या हॉटेलमुळं झालं. तुमच्यापर्यंत आमचं Video येत होतं. पूजाला मित्रांनो, पूजानं खरं तर पहिलं पण नाही रडलेला Video जे असायचं आमचं, ते पण Video आम्ही त्यातनं काहीतरी एक संदेश देत होता. नवरा बायकोच्या भांडणामध्ये भांडण झाली तर एकमेकांना समजून घ्यायचं एकमेकाला, असं आम्ही दाखवत होतो. लास्टला प्रेमानं आम्ही क्लोज करायचो, त्याला पण लोकांनी शिव्या देत होते. पण काही विषय नाही मित्रांनो, मला फक्त तुमच्या प्रेमाचा ताकदची गरज आहे. नाही मी कधी तुम्हाला पैसे मागितलं, मला एवढ्या एवढं मदत करा कधी मागितलं तुम्हाला नाही, लोकांसारखं कधीच बोललो नाही आम्ही. आज माझी हॉटेलवर म्हणजे नाही का हॉटेलवरची पोरं माझ्यापासून लांब जाते ती, ज्यांना मी जीव लावलेला, ज्यांना ताटात ताट घेऊन आम्ही बसून खाल्लंय, ते दिवस कायम इथं राहतात. कारण का कधी मी एक दुजापणा केलाच नाही कोणाला, कधीच नाही. जे मी खातोय ना त्यांना तीच चारायचो, वेटर सुद्धा तीच खात होती. मी मटण खाल्लं की त्यांना सुद्धा आम्ही मटण चारायचो. आयुष्याची पाक रांगोळी झाल्यावर झालंय मित्रांनो खरं. हे मसाला काय हॉटेलचा मसाला घरी आणला, आता घरी वापरायचा काहीच नाही. आणि अजून मला आणायचा आहे काय काय आता आम्ही दोघं जण जाणार आहे हॉटेलवर, तरी पण तुम्हाला दाखवतो ते पण बघा मित्रांनो.
मला हे अजून टेबल
म्हणजे नाही का माझा परपंच कसा म्हणजे
म्हणजे परत Hotel चालू केल्यावर कस्टमरसाठी टेबल कमी पडायला लागले, टेबल घेतली.
टेबल आणले कमीत कमी
परत मटण एक 2-3 वेळा शिजवावं लागायचं. पातेले बारके मोठी पातेलं आणली, मिक्सर कमी पडला मिक्सर आणला, फ्रीज कमी पडला फ्रीज आणलं, प्लेटा कमी पडल्या प्लेट आणल्या, सगळं सामान आम्ही आणलं.
पातेलं मोठी आणली, मोठ्या पातेले.
कारण की का तर कस्टमर वेटिंगला थांबायला लागलं, बसायला जागा नसायची, मग टेबले मागवले, सगळं सामान आम्ही एक्स्ट्रा आणलं.
अहो मित्रांनो, ताटामध्ये अक्षरशः किडं टाकले, तो नाव बदनाम करण्यासाठी किडं टाकले तर माझ्यावर केस करायला गेले. काय सुद्धा मी तसं टाकतच नाही कुठल्या ह्याच्यात राव, काय आपल्याला राव.
पण कसं आहे कॅमेरा असल्यामुळं सगळं हे केलं, कॅमेरामुळं ती घाबरली. चला म्हणले दाखवा म्हणले कॅमेऱ्यात, तिथं तुम्ही जिथं बसले तिथल्या कॅमेऱ्यात स्पष्ट दिसतंय म्हणले, मग घाबरली, केस करायला गेलेली.
कधी बिचार माझ्या हॉटेलला मी जरी व्हेज खाणार आला तर मी डायरेक्ट त्याला सांगत होतो की दादा आपल्यापाशी चमचा आहे त्यात पडलेला असतो, आपल्याकडे ओरिजिनल व्हेज नाही.
जे आता हे Video बघतील ना त्यांच्यासाठी व्हेज भाज्या आणल्यात.
शेजारच्या हॉटेलमध्ये जाऊन मी व्हेज आणून देत होतो आणि ज्यांनी कमेंट करतात ते सुद्धा. आणि परत ना काही दिवसांनी मी काय केलं चालू की व्हेजला वेगळं चालू केलं की व्हेज वेगळीकडे गिरवी करावा आणि व्हेजला वेगळीकडे बारकी कढई आणि तवा ही शेगडी होती, त्या शेगडीवर त्यांना स्पेशल द्यायला चालू केलं परत, कारण बाहेर जाऊन आणणं शक्यच नाही ना. असं आहे. मी माझ्या हॉटेलला अनलिमिटेड रोट्या आणि रोट्या ती जो बाहेर हॉटेलला जाऊन आले ते 20 रुपयानं रोट्या आणले त्या मी आणि 15 रुपयानं लावले ते. परत मग मी हाय असं थोडं पण मला थोडं राहायला लागलं म्हणून मी काय केलं परत 20 रुपयानं लावायला चालू केलं. नाही कुणाकडं जास्त आकृत खाल्लं. आता महत्वाची गोष्ट म्हणजे मागं रोहित आहे, रोहितला विचारतो मी, मागं रडायचं काम चालू आहे बिचाऱ्याचं.
Video काढत काढत रडायचं काम चालू आहे.
सगळ्या गोष्टीचं वाईट वाटतंय का Pooja? आपण काय केलंय, आपण हे देण्यासाठी किती कष्ट केले.
वाईट वाटते की आता माहिती किती राबलंय माझी. तुम्ही म्हणत होता ना माझी तब्येत का, तर जेवण टायमावर नव्हतं, 2-2 वाजेपर्यंत आम्ही झोपत नव्हतो रात्री, त्यामुळे तब्येत उतरली होती. ते म्हणतात की
त्या बिचाऱ्यानं लय साथ दिली मला, पण <laughs> साथ दिली मरेपर्यंत सोबतच राहणार आहे, काय विषय नाही. म्हणतात ना भाव नाही मला, <laughs> भाव नाही पण ही भाव आहे. टेन्शन घेऊन आणि मी कधी ह्यांना कधी एकटं पडून देणार नाही, हे माझा शब्द आहे तुम्हाला मित्रांनो. काय माझ्यासोबत दिसणार. <laughs> आणि आता एक Hotel बंद झालं म्हणून काय नाही, पण कायम सोबत राहणार. फक्त आमच्यावर जळू नका आणि कोणी जे जळतंय ना त्यांना सांगतोय की जळू नका, आमचं वाटोळं झालं तरी चालेल पण तुम्ही चांगलं राहावा. तुमची इच्छा आहे ना आमचं वाटोळं जायला पाहिजे. Hotel बंद, Hotel तर बंदच झालं आपलं, काही विषय नाही. शुभेच्छा तुम्हाला, असू द्या, असंच राहावा, खुश राहावा फक्त तुम्ही सगळे. कारण का ज्या लोकांनी मला प्रेम दिलं त्यांचं मनपूर्वक आभार आहे. असंच प्रेम मला इथून पुढं पण राहू द्या. इथून पुढं मी ब्लॉगिंग किंवा वेबसिरीज चालू करायचं माझं प्लॅनिंग चालू आहे डोक्यात, पण सगळ्यांचं सपोर्ट आणि प्रेम असेल तर नक्कीच करेल. तर आयुष्य म्हणजे थोडंच आहे मित्रांनो, फक्त जागा एकमेकावर जळू नका, काळा जादूटोणा कोणी करू नका. कारण का त्या गोष्टी जपून लांब, त्या गोष्टींपासून लांब राहा. कोणाचं वाटोळं केलं की आपलं कधी चांगलं होत नसतं. कारण का जैसी करणी वैसी भरणी.
जे तुम्ही करता ते तुम्हाला त्याचं परतफेड नक्कीच भेटणार. गिफ्ट आहे ती तुमच्यासाठी, रिटर्न गिफ्ट. हां, तर चला मित्रांनो, मी आता हॉटेलवर जातो, Pooja ला घेऊन जातो. Pooja ला तिथं जरा एकदा जायचं आहे, Pooja ची इच्छा हॉटेलला जायची लास्ट, तर घेऊन जातो तिला. आणि कोणा माझ्याकडून काय मन दुखलं असेल तर मनपूर्व मनापासून सॉरी बरं का तुम्हा सर्वांना. फक्त तुमचं प्रेम माझ्यासोबत राहू द्या.